नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
मंगळवार दिनांक बावीस रोजी कोपरखैरणे बोनकोडे गाव येथील हेमलता कमलाकर तांडेल यांचे सहा तोळे वजनाचे मंगळसूत्र दुपारी तीनच्या सुमारास वाशी ते बोनकोडे गाव असा प्रवास करत असताना कुठेतरी पडून गहाळ झाले, अशी तक्रार कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे हेमलता तांडेल यांनी दिली असता कोपरखैरणे विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनची टीम यांना आदेश दिले व सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश महाल व पोलीस हवालदार संतोष चिकणे, किरण बुधवंत आणि संतोष कानवडे यांनी तात्काळ शोध घेत असता सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दोन लहान मुलांनी रस्त्यावरून उचलताना निदर्शनास आले व चौकशी दरम्यान त्या मुलांच्या घरी गेल्यानंतर पालकांना त्या गोष्टीची कल्पना दिल्यानंतर ते मंगळसूत्र त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले. चोवीस तासाच्या आत मंगळसूत्र मिळाल्यामुळे हेमलता तांडेल व त्यांच्या कुटुंबियांनी कोपरखैरणे पोलिसांचे आभार व्यक्त केले व हे वृत्त समजताच नवी मुंबईचे संयुक्त पोलीस आयुक्त संजय येनपुरे यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे येऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील व त्यांच्या सर्व टीमचे कौतुक करत त्यांच्या हस्ते गहाळ झालेले मंगळसूत्र हेमलता तांडेल यांना कायदेशीर पूर्तता करून परत करण्यात आले. अनेक नागरिकांनी नवी मुंबई पोलीस व कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानत कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.